Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक सोळा जानेवारी रोजी गजानन हाऊसिंग सोसायटीमधील पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. यातील अज्ञात आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलेले असून राज्यातील सर्वांचे लक्ष लागून राहिलेला हा गुन्हा उलगडण्यात पोलिसांना यश आलेले आहे. सातारा शहरालगत कृष्णानगर येथील Gajanan housing society plot number तीन येथील पासष्ट वर्षीय महिलेचा धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. खुनाचे कारण नेमके स्पष्ट समजू शकले नाही. विविध मालिका, वेबसिरीजमध्ये काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री जया पाटील यांच्या खून प्रकरणी पोलिसांनी सहा टीम तयार केल्या होत्या. दरम्यान जया पाटील यांचा मोबाईल पोलिसांनी हस्तगत केला होता. यांच्या मोबाईलवर ज्यांनी ज्यांनी वारंवार फोन केले अशा लोकांकडे पोलिसांनी कसून तपास सुरू केला होता. गेल्या पाच दिवसापासून सातारा पोलीस हे खुनाचा तपास घेत होते. शोधादरम्यान काल सायंकाळी सातारा पोलिसांना तांत्रिक पडताळणीनुसार पुरा सापडला. अनंत दाजीबा पेठणेकर या नावाचा आरोपी सातारा पोलिसांनी अटक केला असून या आरोपीस आठ दिवसांची पोलीस कोठडी मंजूर झालेली आहे.
पंधरा एक एकवीस पंधरा जानेवारीला सातारा सिटीमध्ये एक मराठी सिरियलमध्ये काम करणारी अभिनेत्रीचा त्याच्या घरामध्ये मर्डर झाला होता आणि पाच दिवसापासून आमची टीम त्यास त्याच्या मागे होती. त्यासाठी पाच वेगवेगळी टीम तयार केली होती आणि काल सायंकाळी आम्हाला त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू भेटला आहे. त्याच्यामध्ये मेजर आमची ग्राउंडवरची वर्किंग प्लस टेक्निकल ॲनालिसिसवरून आम्हाला त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू भेटला आणि एक आरोपी अनंत दाजीबा पे पेडणेकर या नावाच्या लोकल सा साताराचा राहणारा आरोपी आम्ही याच्यामध्ये अटक केला आहे आणि आज त्यांना आठ दिवसाची पोलीस कोठडी मंजूर झाली आहे. पुढचा तपास याच्यामध्ये चालू आहे. धन्यवाद.